नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरती नवीन महत्त्वाचे पत्र आलेलं आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या नवीन महत्त्वाचं जे काही पत्र त्या काय त्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण त्या पत्रावर आलेलो आहोत. आयुक्त आरोग्य सेवा व अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत काढण्यात आलेलं पत्र आहे. दिनांक आहे 3 जुलै 2024, म्हणजेच बघा कालच आलेलं परिपत्रक आहे. प्रति अवर सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग, आरोग्य 7, गोते रुग्णालय संकुल, 10वा मजला, मंत्रालय, मुंबई यांना उद्देशून पत्र लिहिण्यात आलेलं आहे. विषय आहे ग्रामविकास विभाग व इतर विभागांमार्फत सुरू असलेली आरोग्य विभागाशी संबंधित नियमित पदांच्या भरतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांकरता 30% जागा राखीव ठेवण्याबाबतचा विषय देण्यात आलेला आहे. संदर्भसुद्धा या ठिकाणी 4 आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहूया. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये या कार्यालयास प्राप्त झाले. सदरील पत्रात नमूद केल्यानुसार संदर्भ क्रमांक 2 शासन निर्णयानुसार राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानात कंत्राटी स्वरूपात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे आरोग्य विभागाच्या नियमित पदांवर समायोजन करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. तो GR मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलेला होता. त्यानुसार बघा, या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 3 अन्वये माननीय अतिरिक्त मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई अध्यक्षतेखाली शासनपत्र क्रमांक दिनांक 5/4/2024 अन्वये गठीत समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीतील चर्चेनुसार सद्यस्थितीत राज्यात सुरू असलेल्या ग्रामविकास विभाग व इतर विभागातील आरोग्य विभागाशी संबंधित पदांची पदभरती सुरू असून त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी 30% जागा राखीव ठेवून उर्वरित 60% जागा भरण्याबाबत निर्णय घेण्यात आल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच याबाबत माननीय उच्च न्यायालयाच्या सदरबाबतचे आदेश संबंधित जिल्ह्याच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दिलेले असल्याचे पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 16 जून, बघा 16 जूनला तुमच्या परीक्षा झालेल्या आहेत, तर त्या संदर्भात रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत जिल्हास्तरावर प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. संदर्भाधीन पत्रात नमूद केल्यानुसार सदर बाब सर्व संबंधित माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना सद्यस्थितीत सुरू असलेल्या ग्रामविकास विभाग व इतर विभागातील आरोग्याशी संबंधित पदभरती प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांसाठी 30% जागा राखीव ठेवण्याबाबत शासनस्तरावरून सर्व संबंधितांना कळवण्याबाबतच्या पुढील कारवाई करिता संदर्भ क्रमांक 1चे निवेदन शासनास सादर करण्यात येत आहे. तर बघा, जर आपण पाहिलं तर संदर्भ क्रमांक 1चं शासन जे काही निवेदन आहे, तर बघा या अशा पद्धतीने हे निवेदन या ठिकाणी आहे. पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी अधिकारी समन्वय संघटना महाराष्ट्र राज्य यांनी दिलेलं निवेदन आहे आणि ते शासनास सादर करण्यात येत आहे. त्यानुसार जर आपण पाहिले तर बघा, अगोदर GR आलेला होता की NHMचे जे काही कर्मचारी ज्यांच्या सेवा 10 वर्षां किंवा त्यापेक्षा अधिकच्या त्यांनी त्या ठिकाणी कंत्राटी स्वरूपावर काम केलेलं आहे NHMमध्ये, तर त्यांना नियमित करण्यासंदर्भातचा GR त्या ठिकाणी आलेला होता. त्यानुसार ग्रामविकास विभाग असेल किंवा इतर जे काही विभाग आहेत त्यामध्ये आरोग्य विभागाशी संबंधित जी काही पदं आहेत तर त्यामध्ये 30% जागा ज्या आहेत त्या या कर्मचाऱ्यांसाठी राखीव ठेवण्यात याव्यात. NHMच्या कर्मचाऱ्यांसाठी राखीव ठेवण्याबाबत त्या ठिकाणी कळवण्यात यावं अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अतिशय महत्त्वाचं पत्र ZPच्या संदर्भात होतं. ग्रामविकास विभागाच्या संदर्भात या ठिकाणी पदभरती सुरू आहे. त्यासोबतच इतर जे काही विभाग आहेत त्यांच्यासुद्धा या संदर्भात या ठिकाणी माहिती आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हे जे काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.